इक्वॅलन्सी सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला कंपल्सरी काढावं लागतं. त्या सर्टिफिकेटशिवाय तुमचा फॉर्म हा पुढे जात नाही. हॅलो स्टुडंट, तुमच्या डिमांडवर आज आपण तेलंगणा स्टेटची काउन्सिलिंग कशी असते, तेलंगणामध्ये किती मेडिकल कॉलेजेस आहेत, फी स्ट्रक्चर काय आहे किंवा मग तिथे तुम्हाला बँक गॅरंटी म्हणून काय द्यावं लागतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आजच्या मिळणार आहेत. तर मग चालू करूयात. ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणा राज्याची काउन्सिलिंग करायची असेल, सगळ्यात पहिलं तुम्ही तिथलं रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे. तेलंगणा हे ओपन स्टेट आहे म्हणून तिथे प्रत्येक विद्यार्थी ॲप्लिकेशन हे एम बी बी एससाठी देऊ शकतो. तर ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणामध्ये ॲडमिशन करायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांचा स्कोर हा साडेतीनशेच्या पुढे असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला तिथे एम बी बी एसचं सीट हे कन्फर्म होऊ शकतं. तसं बघायला गेलं महाराष्ट्रापेक्षा तेलंगणाचा कट ऑफ हा नेहमी कमी जात असतो. फक्त विद्यार्थ्यांना माहीत नसल्यामुळे किंवा मग तिथे ॲप्लिकेशन न केल्यामुळे तिथे मुलं त्या ॲडमिशनपासून वंचित होतात. आता गेल्या वर्षी जर आपण बघितलं, त्यांचा कट ऑफ हा आपल्या महाराष्ट्रापेक्षा शंभर मार्कांनी कमी गेला होता. म्हणजे जिथे महाराष्ट्रामध्ये पाचशे नव्वद मार्कांना सुद्धा ॲडमिशन झाले नव्हते, तिथे पाचशे मार्कांना गेल्या वर्षी ॲडमिशन झाले होते. फक्त मुलांना माहीत नसल्यामुळे मुलं तिथे अप्लाय करत नाही आणि कमी बजेटमध्ये चांगला स्टेट मुलं हातामधून गमावतात. तर तसं बघायला गेलं तिथे तुम्हाला टोटल सव्वीस मेडिकल कॉलेज हे बघायला मिळतील. त्यातले चार मेडिकल कॉलेज हे मायनॉरिटीचे आहे. सो जे विद्यार्थी मायनॉरिटीमधून येत असेल अशा विद्यार्थ्यांनी पण तिथे अप्लाय करा. तिथे तुमचा स्कोर तीनशे चाळीस किंवा तीनशे पन्नास जरी असेल तरी तुमचं तेलंगणामध्ये ॲडमिशन हे होऊ शकतं. किंवा मग नॉन मायनॉरिटीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर साडेतीनशेच्या पुढे येईल अशा प्रत्येक विद्यार्थ्यांनी तेलंगणाचा ऑप्शन ठेवा की जेणेकरून तुमचं एम बी बी एसचं सीट इंडियामध्येही कन्फर्म झालं पाहिजे. आणि वार्षिक तुमची जर फी भरण्याची तयारी असेल अकरा ते बारा लाखापर्यंत तर तुम्ही नक्कीच तेलंगणा स्टेटचा ऑप्शन ठेवा, जेणेकरून तुमचं एम बी बी एसचं सीट हे तिथे कन्फर्म झालं पाहिजे. आता तिथे जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांची स्टेट काउन्सिलिंग तुम्हाला करावी लागते. त्याच्यानंतर त्यांचं एक इक्वॅलन्सी सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला कंपल्सरी काढावं लागतं. त्या सर्टिफिकेटशिवाय तुमचा फॉर्म हा पुढे जात नाही. सो कुठल्या विद्यार्थ्याला त्याची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही इन्फॉर्मेशनसाठी कॉल करू शकता. वार्षिक अकरा ते बारा लाख तिथे तुम्हाला ट्युशन फी बघायला मिळतील. त्याचबरोबर तिथे तुम्हाला बँक गॅरंटीसुद्धा द्यावी लागते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, मुलांना ही गोष्ट माहीत नाही. तिथे तुम्हाला फक्त फी देऊन चालत नाही, तर तिथे तुम्हाला एक ते दोन वर्षाची बँक गॅरंटी द्यावी लागते. म्हणजेच तुम्हाला तुमच्या अकाउंटला बारा ते चोवीस लाख रुपये दाखवावे लागतात, त्यावेळेला तुम्हाला तिथे ॲडमिशन हे कन्फर्म तुमचं होऊ शकतं. गेल्या वर्षी जर तुम्ही बघितलं असेल, तेलंगणा स्टेटने फक्त त्यांचा फर्स्ट राऊंडला ॲप्लिकेशन फॉर्म चालू केले होते. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट फोर्थ राऊंडला चालू केले होते. पण फोर्थ राऊंडला त्यांनी इक्वॅलन्सी सर्टिफिकेट काढण्यासाठी जी वेबसाईट असते ती ओपन केली नव्हती. याच्यामुळे बऱ्याच मुलांचं चांगले मार्क असताना सुद्धा नुकसान झालं होतं. सो ज्या विद्यार्थ्यांना पॉसिबल असेल अशा विद्यार्थ्यांनी तेलंगणाचं पहिल्याच राऊंडला फॉर्म भरून घ्या की जेणेकरून आपल्या हातामध्ये ॲडमिशन हे कन्फर्म होईल.
सो विद्यार्थ्यांनी पहिल्याच राऊंडला फॉर्म भरून घ्या, इक्वॅलन्सी सर्टिफिकेट काढून घ्या. आता ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणा हे स्टेट मॅनेजमेंटमधून चालत असेल आणि तुम्ही जर कॅटेगरीमधून जरी एलिजिबल असाल, जर समजा महाराष्ट्रामधून तुमची एखादी ओबीसी कॅटेगरी असेल आणि तुमचा स्कोर जस्ट एकशे वीस किंवा एकशे दहा येत असेल, तर असे विद्यार्थीसुद्धा तेलंगणामध्ये अप्लाय करू शकतात कॅटेगरीमधून मॅनेजमेंटला. तर ज्या विद्यार्थ्यांना ninety five to one C आरपर्यंत ज्यांचं बजेट असेल, तर असे विद्यार्थी तिथे मॅनेजमेंटमधून सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात. हे जे पॅकेज असणार आहे ते तुम्हाला इयरली डिवाइड करून दिले जाईल. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमधून ॲडमिशन तिथे घ्यायचं असेल आणि पेमेंट हे डिवाइड करून चालत असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला इंडियामधील कुठल्याही स्टेटची काउन्सिलिंग करायची असेल, तुम्ही फक्त एलिजिबल जरी झालात तरी तुमचं शंभर टक्के कन्फर्म ॲडमिशन करून दिले जाईल. सो तुम्हाला कुठल्या स्टेटची काउन्सिलिंग करायची असेल किंवा मग महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मेरिटची काउन्सिलिंग करायची असेल, तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क साधा. इवन डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमची पेड काउन्सिलिंग ही तुम्ही तुमची आत्ता लावून घेऊ शकता. So thank you.